नमस्कार. सातारा नगरपालिकेच्या हद्दीतली, म्हणजे नव्यानं हद्दवाढ झालेली आणि अ, जी जुनी सातारा नगरपालिकेची अ, क्षेत्र होतं, तर या सगळ्या क्षेत्रामध्ये वर्षानुवर्षाचा एक प्रश्न हा सातत्यानं प्रवाशांना, नागरिकांना, रहिवाशांना, सगळ्यांना सतावणार आहे आणि तो प्रश्न आहे सातारामध्ये रस्त्या रस्त्यावरती झालेलं अतिक्रमण. मग त्या टपऱ्या असतील, अं, छोटे मोठे व्यावसायिक असतील किंवा दुकान गाळे ज्यांनी कन्स्ट्रक्शनच आता बांधलेलं आहे रस्त्यावरती, असे सगळे असतील. मुळात सातारा शहर हे झपाट्यानं आता शहर वाढतंय आणि हे शहर वाढत असताना लोकांना, प्रवाशांना चालण्यासाठी व्यवस्थित फुटपाथ असावेत. महामानवांचे जिथं जिथं पुतळे आहेत ते पुतळे अं, फुटपाथ आणि मोकळे असावेत आणि महापुरुषांच्या पुतळ्यांच्या तिथं कुठलंही अतिक्रमण नसावं, असा नगरपालिकेनं नियम केलेला असतानाही आणि कायदा अं, सगळा असतानाही मात्र सातारा शहरामध्ये अं, पवई नाक्यापासून सुरुवात केली तर राजवाड्यापर्यंत मधला रस्ता, वरचा रस्ता, इकडे गोडोली नाका, गोडोली चौक, साईबाबा मंदिरचा चौक तर पूर्ण अतिक्रमणामध्ये गेलेला आहे. इकडं अं, अं, पवई नाका ते अं, शाहू स्टेडियम चौक, शाहू स्टेडियम ते मोळाचा वाडा आणि अं, पवई नाका ते अं, अगदी अजंठा चौक असेल, अगदी बॉम्बे रेस्टॉरंट चौक, असे सगळे सातारा शहरातले रस्ते हे अतिक्रमणानं भरभरून गेलेले आहेत. सातारा नगरपालिका असेल, ज्यांच्या अखत्यारीत हे रस्ते येतात, किंवा बांधकाम विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग, ज्यांच्या अखत्यारीत हे रस्ते येतात, रस्ते रुंदीकरण करायचे सोडून, फुटपाथ सर- प्रवाशांसाठी मोकळं करायचं सोडून या अधिकारी नेमकं कोणाला वाचवण्याचं काम करतात? एक दोन अं, कारवाया केलेल्या दाखवायचं आणि पुन्हा जैसे ते परिस्थिती. म्हणजे एखाद्या पत्रकार बांधवांनी बातमी लावली, एखाद्या प्रश्न बातमी लावली की तेवढ्या पुरती कारवाई करताना हे दिसतात. नंतर पुन्हा अधिकारी, मग नेमका अधिकारी आणि जे कोणी अ, अतिक्रमण धारक आहेत ह्यांचं काय आर्थिक साठलोट आहे का? आणि मग ह्यांच्या आर्थिक साठलोट्यात सातारा शहरातले जे प्रवासी आहेत, वाहतूकदार आहेत, गाडीवाले आहेत, यांचे होणारे हाल आहेत, हे इथल्या अधिकाऱ्यांना, नगरपालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना काय दिसत नाहीत का? वर्षानुवर्ष हे अधिकारी त्या रस्त्यानं जातात, अतिक्रमण कुठं झालेले आहेत, अनेक अ, नागरिकांना येऊन तोंडी सांगतात, लेखी सांगतात, तरी अधिकारी कुठलेच गांभीर्यानं गोष्ट घेत नाही. आणि आमचं तर म्हणणं असं आहे की या सातारा नगरपालिकेमध्ये वर्षानुवर्ष त्याच विभागात तेच अधिकारी काय काम करतात? आमची विनंती आहे माननीय नगराध्यक्ष महोदय अमोलजी मोहिते यांना, आ, नगराध्यक्ष म्हणून साहेब तुम्ही आता गांभीर्यानं जरा या सगळ्या गोष्टींच्याकडे लक्ष द्या. कुठले अधिकारी किती वर्ष एकाच विभागामध्ये बसलेले आहेत आणि कुठली कामं कशा पद्धतीनं मागच्या अनेक वर्षामध्ये झालेली आहेत ह्याचा जरा आपण आढावा घ्या. नाहीतर साताराकरांच्या नागरिकांच्या अं, रोजच्या दैनंदिन ज्या काही दुखणी आहेत हाल होत आहेत, त्याच्यावरती मार्ग काढावा लागेल. आणि आमचं म्हणणं आहे, सव्वीस जानेवारीच्या आधी ही जी सगळी अतिक्रमण आहे सातारा शहरातली, जे बांधकाम केलेले आहेत किंवा फुटपाथवरती असलेले अतिक्रमण आहेत, हे तत्काळ काढण्यात यावी. अन्यथा सव्वीस तारखेला आम्ही सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या दालनाबाहेर आम्हाला आंदोलन करावं लागेल, कारण त्यांनाही संवेदनशीलता कळाली पाहिजे. बांधकाम मंत्री हे सातारा शहराचे भूमिपुत्र आहेत आणि त्यांच्या आता नगरपालिकेत सत्ता आहे. त्यामुळे आम्हाला महाराज साहेबांना अ, सांगावं लागेल, महाराज साहेब, हे काय सगळं चाललेलं आहे, जरा तुम्ही पण ह्या सगळ्या गोष्टींच्याकडे गांभीर्यानं अ, कृपया लक्ष द्या. आणि इथले अधिकारी आहेत, ह्यांचं एकदा काय नेमकं कारवाया होतात आणि हे कुठल्या गोष्टींमध्ये कसे मागे घेतात, कसं पुढे येतात, त्याच्यावरती पण जरा लक्ष ठेवा, ही विनंती आहे. आमचं म्हणणं आहे, सातारा नगरपालिकेच्या हद्दीतले सगळे अतिक्रमण तत्काळ अ, निष्कासित केले पाहिजेत आणि नागरिकांना, प्रवाशांना रस्ते मोकळे करून दिले पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, नेताजी सुभाषचंद्र बोस चौकातले जे काही गाड्या आहेत, हातगाडे बाहेर लागलेले, हे तत्काळ बा- बाजूला काढा आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा बॅनर मुक्त आणि गाडी हातगाडी मुक्त करा आणि त्या पुतळ्याला आता श्वास घेऊ द्या. ते पण एक स्वातंत्र्य सैनिक आहेत. बाकीच्या महाप मानवांसारखे नेताजी सुभाषचंद्र बोस यांचाही मान सन्मान सातारा नगरपालिकेचे अधिकारी आणि सातारा शहरातल्या नागरिकांनी, आपण सगळ्यांनी ठेवला पाहिजे. सातारा शहरातल्या प्रवाशांचा, नागरिकांचा हा जो अतिक्रमणामध्ये गुदमरलेला श्वास आहे, तो श्वास मोकळा झाला पाहिजे आणि घेता आला पाहिजे चांगला श्वास. याच्यासाठी अतिक्रमण विभागाचे अधिकारी लक्ष द्या. तुमच्या अखत्यारीतले विषय आहेत, लवकरात लवकर काढा आणि सातारा नागरिकांना सुविधा मिळू करून द्या. धन्यवाद.